तर नवीन वर्षातील हा आपला पहिला सण आहे मकर संक्रांत. तर त्या मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर आता मी व्यवसायाला जाणार आहे. ज्योतिताईं ते येत आहेत, तर त्यांच्यासाठी मी थांबली थोडा वेळ आणि मग आता आम्ही निघूच पाच दहा मिनटामध्ये. तर हे बघा, मी मेहंदी काढली आहे, काल रात्री काढली मी खूप. सर्व वौसा मी भरून ठेवलेला आहे आणि हा वौसा सगळा मी गावावरून आणलेला आहे. गावावरून गोळा केलेला आहे सर्व हरभरे. आपल्या शेतामध्ये सर्वच असतात खेडेगावामध्ये हरभरे, बोरं, परत ऊस, गहू पण होता आपला स्वतःचाच. तर मी सर्व आणलेलं आहे आणि शेजारच्यांना पण दिलेलं आहे बरंचसं. आता आम्ही निघालो आहे आणि आता पाच मिनटात आम्ही पोहोचू, जास्त काही अंतर नाही आहे.
तर मी आता येथे आमच्या सोसायटीमध्ये दत्त मंदिर आहे, तर तिथे मी आता वौसायला आलेली आहे. माझ्या नणंद आणि मी आलेली आहे. तर चला, बरेचसे जण सकाळीच येऊन गेलेत आहे ना? हा, बरेचसे सकाळी येऊन गेले, ज्याच्या ज्याच्या टायमिंगनुसार. दर आता काढ.
सीतेचा वौसा रामाचा वौसा आला नगरा घ्या पदरा असं म्हणायचं.
सीतेचा सीतेचा वसा, रामाचा वसा आला नगरात घ्या पदरात.
काय ना.
असंच आहे.
तर देवाला ओसून झाला आणि हे आहे दत्त मंदिर, एकदम सुंदर आहे आणि येथे आल्यानंतर एकदम प्रसन्न वाटते. येथे मुलांना खेळण्यासाठी जागा देखील आहे. संध्याकाळी सर्व मुलं येतात येथे खेळण्यासाठी. शंभू पण येत असतो आणि खूप भारी वाटते येथे आल्यानंतर. आणि आम्हाला खरं तर गावामध्ये जायचं होतं, पण आम्हाला एवढं सर्वांना न्यायला गाडी नव्हती, कारण साहेबांना सुट्टी नव्हती. त्यामुळे आम्ही येथे सोसायटीमध्येच गेलो दत्त मंदिरामध्ये आणि बरेचसे जण आले होते आणि काही जण तर ओसून देखील गेले होते. आणि देव हा सगळ्याच रूपांमध्ये आहे, तर कुठे ओवसलं तरीही चालतं. त्यामुळे मग आम्ही इथेच सोसायटीमध्ये आलो दत्त मंदिरामध्ये.
ए बुट्ट्या सर बाजूला. थांब ग जरा. मामी इकडे बघा, मम्मी इकडे बघ, मम्मी ए मम्मी इकडे बघ.
सर्वांना ओसून झाल्यानंतर आम्ही मस्त फोटोशूट केलं आणि सर्वच जणी खूप सुंदर दिसत होते सर्वच. नंतर बरेच फोटो काढल्यानंतर दत्त मंदिराच्या शेजारीच महादेवाची पिंड आहे आणि पुढे नंदी देखील आहे, तर तिथे मी ओवसलं.
किट्टू ते कुठे गेले गड्या? किट्टू इकडे.
मामी इकडे बघा. आणि
हे ठेवून देऊ ना हो? अशी ठेवून देऊ का हे?
अशी. कशाला तोडली तू तुला?
तुळशीला पण ओवासले आणि तिथे चार सुकळे ठेवले आणि एक घरी आणलेला आहे, तर मी तुळशीमध्ये ठेवल्यानंतर आणि आता आम्ही चाललो आहे घरी. घरी आल्यानंतर मी पहिले तुळशीला ओवासलं, मग देवाऱ्यात सर्व देवांना ओवासलं. तर व्हिडिओ काढणारा शंभू आहे, त्याच्यामुळं व्हिडिओ असा येत आहे, तुम्ही पाहू शकता. त्याला मोबाईल एवढा पकडता नाही येते, त्यामुळे तो असा काढतो व्हिडिओ.
तर ओसून आल्यानंतर मी परत हळदी कुंकाला गेली होती एका ठिकाणी आणि नंतर आल्यानंतर आता मी राहिलेला स्वयंपाक करून घेते. जाण्या अगोदर मी पुरण बनवून गेलते, त्यामुळे आता फक्त आमटी भात आणि भजे आणि कुरडई तळायचे आहेत. तर चला मग करते. तर मी जिथे हळदी कुंकाला गेली होती तर तिथे त्यांनी हे वाण म्हणून दिलेलं आहे, मेथी दाणे, आणि हेल्दी पण आहे आणि खूप छान आहे, मस्त आहे. इडलीसाठी भिजवून टाकायला तर भारीच आहे इडलीसाठी. तर चला आहे हळदी कुंकू माहिती नाही, करू आता एक दोन दिवसामध्ये. तर आता पहिले इथे मी चहा ठेवलेला आहे आणि पुरण मी करून गेली होती, आता आमटी करायची आहे म्हणून इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. आता मी गरमागरम चहा घेते आणि नंतर थोडी फ्रेश होऊन मी स्वयंपाक करते. चला तर आता कुरड्या तळून झालेल्या आहेत. आता मी भजे करणार आहे आणि भजे मी hadgyachya फुलांचे करते. तर याला हादगा बोलतात आणि हा सोलायचा, त्यातले पानं पानं काढून घ्यायचे आणि हा जो तुरा दिसतोय हा तर तो काढून घ्यायचा, असं काढून घ्यायचा आणि बाकीचे पानं असे एक एक करून काढून घ्यायचे. आणि हे देखील तुम्ही घेऊ शकता.
असे तुकडे करून पण करू शकता, पण मी आता सध्या हे पानच घेत आहे, पानांची भजी करत आहे. तर कढई मी ही तेलासाठीच वापरते, त्याच्यामुळे तुम्हाला थोडी खराब दिसत असेल, पण ही खास तळण्यासाठीच वापरते मी. इथे गुळवणी झालेलं आहे, इथे आमटी झाली आहे आणि इथे भात देखील झालेला आहे आणि दूध देखील तापून ठेवलं आहे मी. तर आता सोडून झाले. हे भजे खायला खूप टेस्टी लागतात आणि हे भजे आपले कांदा भज्यांसारखंच वाटण टाकायचं आहे. यामध्ये हिरवी मिरची, लसूण, जिरं, ओवा हे वाटून टाकायचं आहे आणि कोथिंबीर. फक्त पाण्याचा वापर यामध्ये कमी करायचा आहे, कारण पाणी जर जास्त टाकलं तर ते पाणचट लागतं जास्त भजे, त्यामुळे पाण्याचा वापर कमी करायचा आहे यामध्ये. तर सर्व स्वयंपाक बनवून झालेला आहे. फक्त पोळ्या मी गरम गरमच करते, कारण गरम गरमच छान लागतात पोळ्या आणि त्यावर तूप टाकूनच मी भाजते आहे पोळी, कारण या सर्वांना तूप टाकूनच आवडते पोळी भाजलेली, त्यामुळे. तर सर्व बनवून रेडी आहे. तर मी आता नैवेद्य ठेवते देवाला, नंतर आता आम्ही जेवायला बसू. तर मी आता उपवास सोडते आहे आणि जेवण रेडी आहे. तर आजचा मकर संक्रांतीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि परत एकदा तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. Bye bye.